झाली उठा बाया वदळया, रामाच्या ग बागामधी गेले मारुती खेळाई.
देव की एक.
होय तिकडे.
होय म्हातारी, पिंट्या कुठे? हा, 6 महिन्यापासून चाटा मारून राहिला. आज देतो पैसे, उद्या देतो, मग घरी आलो पळून जातो मागच्या दाराने. हा, कुठं आहे तो सांग. आज नाही सोडणार मी त्याला. कुठं आहे तू? अय, काय झालं रीला? अय, अरे तुझ्याशी बोल राहिलो मी. काय? अय म्हातारी, काय झालं रे?
अण्णा मी पाहू का?
राहू दे तू. अय पिंट्या कुठं आहे? अय म्हातारी, पिंट्या कुठे आहे? हा, अय तुझ्याशी बोल राहिलो मी. अय बोल, काय झालं रीला? बोल ना. अय अय म्हातारी, पिंट्या, हा काय पुढं काय बुद्धासारखी पाहू राहिली पुढं तिकडं? हा, काय दिसू राहिलं? काय यमदेव दिसू राहिले काय तुला? अय बोल ना. हा आईची डंगर, बोल पिंट्या, काय झालं रीला? ए चिम्या,
हा अण्णा.
या म्हातारीचं काय खरं नाही दिसत बाबा. हिचे काय दिवस बिवस भरले काय नु? आलं जर इगत सगळी ना आपल्या वचील. चला इथून.
पहाटचं दळण भाऊजाया मथुरच, केळीच्या ग पानावरी जेवण माझ्या चतुरच.